चरांग्यांचं जे आंदोलन होतं एवढ्या दिवसाचं त्याला आज कुठेतरी यश मिळताना दिसतंय आरक्षण मिळालेलं आहे हे जे आरक्षण आहे हे कोर्टात टिकेल का सरकार जे म्हणत होते वारंवार कोर्टात टिकू असं आरक्षण देऊ आम्ही काय म्हणाल आज हे आरक्षण टिकेल की नाही याचं आज सांगता येणार नाही परंतु एक मात्र गोष्ट निश्चित आहे मराठा समाजाला जे आरक्षण हवं होतं ते टिकणारं सरकारने देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न केल्याचं सकृतदर्शनी स्पष्ट होत आहे विशेषत सखे सोयरे ज्यांच्या नोंदी मिळत आहेत त्यांच्याही सखे सोयरेंना देण्यात यावं परंतु सखे सोयरे याची व्याख्या काय असावी याबाबत संदिग्धता होती आणि ती सरकारने एक खास अध्याय काढून ही संदिग्ता दूर केलेली दिसते अर्थात आपलं पितृसत्ताक संस्था असल्याने या संदर्भात निश्चितपणे संबंधितांना योग्य त्या ॲथॉरिटीज पुढे या संदर्भातील सखे सोयरे त्या व्याख्येत येतात की नाही याचं हे प्रत्यक्ष सप्रमाणात सिद्ध करावं लागेल आणि त्याचा फायदा मराठा समाजातील लोकांना निश्चित मिळेल यात मला शंका वाटत महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मेल